पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने आयुष कोमकर खून प्रकरणात मोठी कारवाई करत मुख्य आरोपी बंडू आंदेकरसह सहा जणांना बुलढाणा जिल्ह्यातून अटक केली आहे. पोलिसांनी ही कारवाई काल रात्री उशिरा केलेली असून सर्व आरोपींना लवकरच न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. या प्रकरणातील मास्टरमाइंड मात्र अद्यापही फरार आहे आणि पोलीस सध्या त्याचा शोध घेत आहेत. अटक करण्यात आलेल्यांमध्ये सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर आणि वृंदावनी निलंजय वाडेकर यांचा समावेश आहे. या सर्व आरोपींना बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील एका गावामधून ताब्यात घेण्यात आलंय. पुणे पोलिसांच्या पथकाने सापळा रचून ही कारवाई केली आहे. या प्रकरणात एकूण अकरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता, त्यापैकी आतापर्यंत आठ जणांना अटक करण्यात आली आहे. तर आयुष कोमकर हा वनराज आंदेकर खून प्रकरणातील आरोपी गणेश कोमकर यांचा मुलगा होता. नानापेठेमध्ये दोन तरुणांनी गोळीबार करून त्याचा खून केलेला होता, ज्यामुळे पुणे शहरामध्ये एकच खळबळ उडालेली होती.